चिक्कोडी तालुक्यातील सुक्षेत्र येड्डूर येथे विशाली जत्रा महोत्सवाचा एक भाग म्हणून श्री वीरभद्रेश्वर महारथ रथोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. उत्तर कर्नाटकातील सर्वात मोठ्या जत्रा महोत्सवापैकी एक असलेल्या येड्डूर श्री वीरभद्रेश्वर जत्रा महोत्सवाचा एक भाग म्हणून महारथोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. सुरुवातीला श्रीशैल जगद्गुरू डॉक्टर चन्नसिद्धराम पंडितराध्या शिवाचार्य महास्वामीजी, चंदर्गी हिरेमठचे श्री वीरभद्रेश्वर शिवाचार्य स्वामीजी, आमदार गणेश हुक्केरी आणि बंदिगनीचे सम्राट अन्नदानेश्वर श्री यांनी दिव्य अशा महारथोत्सवाचे पूजन करण्यात आले. रथोत्सवाला सुरुवात होताच भाविकांचा जल्लोष शिगेला पोहोचला. रथोत्सव चालू असताना भाविकांनी मोठ्या भा भक्तिभावाने खारीक, केळी, फळे, कोबी अर्पण केला. रथ ओढण्यासाठी मोठ्या संख्येने ग्रामस्थ व भक्तांनी भक्तिभावाने जल्लोष करत रथ ओढला. संपूर्ण रथोत्सवात हत्ती, घोडे, नंदीबैल, विविध स्थिर प्रतिमा पाहायला मिळाल्या. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी D Y S P Gopalkrishna Gowda यांच्या नेतृत्वाखाली चौक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महारथोत्सव नियोजित धर्मगुरू श्री रेणुका देवा हुली हिरेमठ येथील उमेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, मलकावताचे पंचाक्षरी शिवाचार्य स्वामीजी, मैसळाचे शिवयोगी शिवाचार्य स्वामीजी, मांजरी श्रीकांत सिद्धेश्वर मठाचे गुरुशांत दे देशिकेंद्र स्वामीजी, शिवराय महाराज मठाचे गुरुशांत देशकेंद्र स्वामीजी, हिरेमठ येथील पंचाक्षरी शिवाचार्य स्वामीजी, पसपुराचे स्वामीजी शिवकुमार स्वामीजी, करिबंतना गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामीजी आदी उपस्थित होते.
सावकाश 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 चन्नम्मा ಸರ್ಕಾರ ಜರ ಒಳಗಡೆ ಜರ ಒಳಗಡೆ ಜರ ಒಳಗಡೆ ಚನ್ನಮ್ಮ. ಸಾವಕಾಶ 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 ಜರ ಸಾವಕಾಶ ಸಾವಕಾಶ.